नमस्कार मंडळी, मी आज पहिल्यांदा मोठा व्हिडिओ बनवते. गुजरातमध्ये मी काय काय खरेदी केली हे तुम्हाला दाखवते. मी खूप सारी खरेदी केलेली आहे, तर तुम्हाला एक एक दाखवते. हे बघा, माझ्या जवाई बापून माझी छोटीशी नात एक वर्षाची, तिला घेतलंय. हे दोन ड्रेस घेतले नातीला. गुजरातमध्ये हे ड्रेस खूप फेमस असतात, म्हणून माझ्या नातीला घेतले. छोटीशी नात एक वर्षाची, तिला हे दोन ड्रेस घेतले. बघा, ही घागरा चुन्नी घेतली माझ्या नातीला, दोन ड्रेस मी. हे बघा, ही सुनबाईला साडी घेतली. कलर खूप छान होता, मला आवडला, मग माझ्या सुनबाईला घेतला मी हा. हा बघा, हा प्लाझो घेतलाय तिला. हे रेडीमेड ब्लाऊज घेतला सुनबाईला. हा बघा, हा बांगड्यांचा सेट सुनबाईलाच. हे बघा, इकडं असं खूप छान भेटतं गळ्यातलं, हे पण सुनबाईलाच घेतलं. काठपदराच्या साडीवर खूप छान दिसेल हे. हे बघा, असं परत एक गळ्यातलं घेतलंय सुनबाईलाच. मोत्यांचे क्लचर सासा सुनाला सेम घेतले. आणि ह्या दोघाला, सुनबाईला आणि मला बांगड्या घेतल्या बघा ह्या. आणि ह्या फक्त हे मला सेपरेट. आणि माझी छोटूशी नात आहे, तिला हा हत्ती घेतला बघा. बघा, हे सुनबाईला कानातले घेतले. आणि माझ्यासाठी काय नाही घेतलं बघा, हे दोन गाऊन घेतले एवढे. आणि मुलाला नाईटसाठी ड्रेस घेतला हा, टी शर्ट,
हम्म.
ही नाईट पॅन्ट. मार्केटमध्ये सगळ्या गोष्टी छान वाटल्या. आपण काय घडी घडी गुजरातला येणार नाही म्हटलं, मग चला सुनबाईला सगळं घेऊन घेऊ आपण चांगलं चांगलं. आपलं काय राहिलं मंडळी, आता आपलं वय झालं, पण म्हणलं सुनबाईला घेऊ. मी काय घडी घडी खरेदी करीत नाही, पण म्हणलं सुनाला घेऊन जावं काहीतरी. आणि आम- सुनबाईची खरेदी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. हा माझा पहिला मोठा व्हिडिओ आहे, तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. मला वाटतं का मी मोठे व्हिडिओ करावं? जर वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आठवड्यातून मी नक्की एक मोठा व्हिडिओ करीन, कारण रोज तर काही जमत नाही, छोटं बाळ राहतं घरामध्ये. तुमचा सपोर्ट असला तर नक्की मी रोज करायची कोशिश करेन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.
काहीच विषय.
तुम्हाला वाटतं का सर शॉपिंग सांगितलं कशी वाटली माझ्या सुनबाई?